सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण, परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपण mazi puja vidhi Devidevta या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतीय संस्कृतीने व्रत, वैकल्य, उपासना, उत्सवाच्या माध्यमातून नेहमीच निसर्गाशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारतीय लोक मुळातच संशोधनप्रिय आहेत. ज्यात फायदा होतो अशा कृती सगळ्यांनी कराव्यात म्हणून अशा कृतींना देवाधर्माचा संबंध जोडून त्याला भारतीय पूजेमध्ये किंवा आपल्या धार्मिक पूजेमध्ये त्याला स्थान दिलेलं दिसतं. प्रत्येक भारतीय सण हा तिथल्या शेतीशी, भौतिक वातावरणाशी आणि आयुर्वेदिक उपयोगात येणाऱ्या औषधी वनस्पतीशी जुळवलेला आहे. सामाजिक मूल्याशी संबंधित आपला हा सण असतो. दसरा हा सण आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. या सणामध्ये आपटा या वनस्पतीला महत्त्व काय आहे? आपटा ही वनस्पती आपल्या पूर्वजांनी दसरा या सणामध्ये का घेतली, तिचा का वापर केला, त्याचं महत्त्व काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आज दसरा आहे, आज सोनं लुटण्याचा दिवस आहे. मगाशीच बरीच मंडळी सोनं घ्या सोनं म्हणून आपट्याची पानं देऊन गेली. आमच्या एका मित्राचे वडील हे मुद्दाम आपट्याचे पान घेऊन आले. डॉक्टर साहेब, आपट्याच्या पानाचा औषधी उपयोग आम्हाला व लोकांना सांगा, असा त्यांनी व त्यांच्या मित्रमंडळींनी 2-4 वेळा आम्हाला आग्रह केला. याची माहिती लोकांना सांगावी हे खूप दिवसापासून माझ्याही मनामध्ये होता. काही आजारात त्याचा मुद्दामहून वापर केला जातो व त्याचे छानसे रिझल्टही मला आले होता. आमच्या आईसाहेबाची आठवण म्हणून मला या निमित्तानं झाली. बाहेर पाऊस व वीज यांचा लपंडाव चालू असतो. यावेळी आमची आई आम्हा भावंडांना घराबाहेर पाडू देत नसे. एकदमच महत्त्वाचे असेल तर आपट्याचे पान खिशात घेऊन जा असा तिचा आदेश असे. यामागचं लॉजिक याचं संशोधन आज करण्याची गरज आहे. तर असा हा आपटा जुन्या लोकांच्या खूप आवडीचा. आम्हाला कारण म्हणून विचाराल तर यात तंबाखू टाकून बिड्या बनवल्या जात म्हणून तो म्हातारबाबांच्या आवडीचा विषय. खास संस्कृतमध्ये अश्मंतक असे म्हणतात. अश्म म्हणजे खडा, खडा म्हणजे मुतखडा, मुतखडा विरघळणारा व त्यास झरवणारा असा होय. आमच्या कोकणामध्ये या झाडास शिंद असेही म्हणतात. याचे छान अनुभव आम्हाला आलेले आहेत व ते सर्वांसमोर मांडताना आम्हाला खूप आनंद होत आहे. आपण पुढच्या भागामध्ये या आपट्याच्या पानापासून बरे होणारे जे काही आजार आहेत याबद्दल आपण माहिती घेऊ.
असा हा बहुगुणी आपटा याबद्दलचा लेख आपल्याला नक्कीच आवडला असेल. सर्व मंडळींना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपण पुढच्या भागामध्ये या आपट्याच्या पानाने कोणकोणते आजार दुरुस्त होतात हे आपण पाहू. जय श्रीराम.